एन एम डी म्हणजे नवनाथ मनोज दरेकर. एका सर्वसामान्य शेतकरी घरातील हा मुलगा वयाच्या चोवीसाव्या वर्षाचा असताना स्थापन केलेली कंपनी म्हणजे N M D private limited. त्यांच्या या कंपनीला आठ वर्ष पूर्ण झाल्यामुळे सेलिब्रेशनचे औचित्य साधत नगर रोडवरील हयात हॉटेलमध्ये या संदर्भात कार्यक्रम पार पडला. शेतकरी कुटुंबामधून आल्यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांना पण नोकरी मिळावी याच हेतूने मोफत प्रशिक्षण देऊन नोकरीची संधी उपलब्ध करून देण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. नवीन टेक्नॉलॉजीच्या युगात शेतकरी राजा सुखी व्हावा हीच इच्छा मनाशी बाळगून आज वयाच्या एकतीसाव्या वर्षी पाच हजार पेक्षा जास्त मुलांना नोकरी मिळवून दिलेली एकमेव कंपनी म्हणजे एन एम डी. याचे जे मॅनेजमेंट डायरेक्टर आहेत नवनाथ मनोज दरेकर यांच्यातील स्पार्क पाहिला असता हा उद्योजक नक्कीच यशाला गवसणी घातल्याशिवाय राहणार नाही, असेच मत याप्रसंगी आलेल्या प्रमुख पाहुणे अभिनेत्री प्रार्थना बेहेडे व इतर मान्यवरांनी व्यक्त केले. सदर कंपनीमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलांना प्रशिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी तसेच नोकरी मिळवून देण्याचे महत्त्वाचे आणि मोलाचे काम सदर एन एम डी कंपनी करत असल्याचे सांगण्यात आले. टॉप न्यूज पुणेसाठी नगर रोड प्रतिनिधी रामराज निजित.
की आम्ही लक्ष देऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हे बदलत्या तंत्रज्ञानावर आधारित आणि जसं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग ह्याच्यावरती खूप सारे प्रोजेक्ट करत असेल. आता तुम्ही पाहिलं असेल की आमची ए आयची टीम खूप चांगल्या प्रकारे काम करते, app development, game development, data science, data analytics. तर इथे खूप सारे स्टुडंट वेट करत आहेत. फ्री ऑफ कॉस्ट एज्युकेशन आम्ही कसं करू शकतो, असं आता दिव्या मॅडमनी बोलले, ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर बोलले की आम्ही कंपनीसोबत वेगवेगळ्या टायअप करत आहे आणि एन एम डी मध्ये इंटरनॅशनल क्लायंट अक्वायर करून आपलेच विद्यार्थी आमच्याच कंपनीमध्ये कसं प्लेस करतील आणि जे शेतकरी कुटुंबात.
अवॉर्ड मिळाले तुम्हाला, अमित शहाशी भेटला, तर तुम्ही, I am inspired by you. तर म्हटलं ठीक आहे, मी येतो, पण मला बोलायची पण इच्छा आहे. नॉर्मली मी बोलायचे कधी कधी पैसेही घेतो किंवा जात नाही, पण ह्या मुलाचं कौतुक करण्याकरता मला मनापासून वाटलं आणि त्यामुळे मी इथं स्वतःहून आमंत्रित स्वतःला केलं आणि म्हटलं, let me speak about this. एकतीस वर्ष, I am almost double his age, double his age आणि एकतीस वर्षाचा young boy from a small village Hiradgaon, Chandgaon, Pune आणि दुबई. बघा वाटचाल. आणि हिंदीमध्ये म्हण आहे म्हणे, कर खुदी को बुलंद इतना की खुदा पूछे तेरी रजा क्या. आणि
स्टार्ट. नमस्कार मित्रांनो, मी आज अ, आपल्या पुण्यातील हयात हॉटेल या ठिकाणी टॉप न्यूजच्या माध्यमातून आपले एन एम डी कंपनीचे मालक जे संस्थापक आहे, त्यांनी जे काही त्यांच्या अ, जीवनाची जे काही अ, सुरुवात आहे, कशा पद्धतीने बिझनेसच्या दृष्टीने चांगली असते हे दाखवण्याचं एक उत- उत्कृष्ट उदाहरण आहे. तर आपण त्यांची थोडीशी मुलाखत घेत आहोत. तर दोन मिनिटं अ, मी सरांना विनंती करेल की त्यांनी आपल्याला थोडी माहिती द्यावी त्यांच्या कंपनीबद्दल, एन एम डी कशी स्थापन केली, त्यांचं मोटिवेशन, त्याबद्दल मी त्यांना बोलण्यासाठी सांगत आहे.
N M D private limited ही एक business consulting and I T services firm दोन हजार सतरा साली मी चालू केली. तर मी एका खेडेगावातून येऊन अ, पुण्यासारख्या ठिकाणी शिक एज्युकेशन घेत होतो. त्यावेळेस मला असे चॅलेंजेस येत होते की म्हणजे मला तर क्रिकेटर व्हायचं स्वप्न होतं, पण अनफॉर्च्युनेटली मी क्रिकेटर होऊ शकलो नाही, कारण एक ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामुळे डोळ्या डोळ्याला बॉल लागून मी क्रिकेटर होऊ शकलो नाही. पण एक जे मोठं स्वप्न पाहिलं होतं आणि आता बाउन्स बॅक कसा करायचा म्हणून मग एक मोटिवेशन होतं की मी बिझनेसमध्ये यावा. आणि बिझनेस येण्यामागे कारण मग कुणाला विचारलं बिझनेस कसा करायचा तर ते सांगायचे की मराठी माणूस हा बिझनेसमध्ये टिकत नाही, तर त्यासाठी खूप दृढ निश्चय लागतो. पण माझं एक स्वप्न होतं की म्हणजे आपल्या खेडेगावातून येणारे मराठी माणूस बिझनेस करून लाखो विद्यार्थ्यांचं करिअर कसं घडवू शकतो किंवा अजून जास्तीत जास्त एम्प्लॉयमेंट कशी क्रिएट करू शकतो ह्याच्यावरती माझं लक्ष होतं. आणि लहानपणापासूनच पुस्तकं वाचण्याची सवय होती. माझ्या अंगावरती आभाळ जरी कोसळलं तरी त्या कोसळलेल्या आभाळावरती पुन्हा एकदा पाय रोवून उभा राहण्याची माझ्यामध्ये हिंमत होती आणि करायचं तर चांगलंच करायचं हे मी मनाशी निर्धार केला होता. आणि डिटर्मिनेशन, डायरेक्शन, डिसिप्लिन आणि डेडिकेशन ह्या गोष्टी माझ्या अंगी होत्या, म्हणून आज एन एम डी प्रायव्हेट लिमिटेडला पूर्णपणे आठ वर्ष पूर्ण होतात. आणि N M D private limited हे ग्रो करण्यामागे तर फक्त माझं एकट्याचंच वाटा नसून माझ्या एंटायर टीमचं खूप हार्डवर्किंग आहे, तर त्याच्यासाठी मी त्यांचा खूप आभारी आहे.
धन्यवाद सर. आपण पाहिलं असेल की <clears throat> N M D कंपनीमार्फत हे शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांचे जे काही मुलं आहेत त्यांना उत्कृष्ट दर्जाचं शिक्षण आणि त्यांना नोकरीची संधी उपलब्ध व्हावी यासाठी ते खूप अथाट प्रयत्न करत आहेत. तर त्यांच्या भावी आयुष्यासाठी टॉप न्यूजतर्फे मी रिपोर्टर रामराज निश्चित सर्वांतर्फे सरांना शुभेच्छा देऊन.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.